नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. प्रधानमंत्री उद्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी साधणार संवाद. तालुकास्तरीय स्पर्धांमधूनच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडतात, मंत्री संजय राठोड यांचं वक्तव्य. भाजप सदस्य नोंदणी अभियानांतर्गत रावसाहेब दानवे यांनी साधला गावकऱ्यांशी संवाद. आणि चिखलदऱ्यात 77 वर्षीय महिलेला जादूटोण्यावरून अमानुष मारहाण, गाव मात्र बघ्याच्या भूमिकेत. आता पाहूयात सविस्तर वृत्त. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देश विदेशात राहणाऱ्या भारतीयांसमोर आपले विचार मांडणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 118वा भाग आहे. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यात तसेच AIR चे संकेतस्थळ आणि न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरून प्रसारित केला जाणार आहे. तालुका स्तरावर आयोजित क्रीडा स्पर्धेतून केवळ खेळाडू घडत नाही, तर बाल खेळाडूंचे व्यक्तिमत्व देखील घडते. याच स्पर्धांमधून राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू सुद्धा तयार होतात, असे मत मंत्री संजय राठोड यांनी यवतमाळमध्ये व्यक्त केले. खेळ व कला संवर्धन मंडळ आणि पंचायत समितीच्या वतीने नेरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज तालुका क्रीडा संकुल येथे आयोजित तालुकास्तरीय क्रीडा आणि कला महोत्सवात श्री राठोड यांनी भेट देऊन बाल खेळाडूंचा उत्साह वाढवला. यावेळी शिक्षक संघटनांच्या वतीने मंत्री राठोड यांचा सत्कार देखील करण्यात आलाय.
असं त्या ठिकाणी लिहिलं होतं, परंतु मला असं वाटतंय की काय कुठे कसं राहिलं मला माहीत नाही. थोडीशी तरतूद वाढवलेली आहे, परंतु आज मी आपल्या सर्वांना शब्द देतो की ही तरतूद पुढच्या वेळेस 3 लाख रुपये करण्याच्या संदर्भात शासनाचा मंत्री म्हणून या ठिकाणी मी पुढाकार घेईन आणि नक्कीच याची गरज सुद्धा आहे. 3 लाख सुद्धा कमी आहे, कारण आपण एवढं सर्व आयोजन करता, एवढं भव्य दिव्य कार्यक्रम करता, मग जेवण असेल, मंडप असेल, साऊंड सिस्टीम असेल, बाकीच्या सर्व गोष्टी आहेत. आणि म्हणून या तरतुदीच्या संदर्भात नक्कीच माझ्याकडून पुढाकार या ठिकाणी घेतला जाईल. खरं तर क्रीडा हा केवळ शारीरिक व्यायाम खऱ्या अर्थानं नाही, तर ही एक जीवनशैली आपल्या सर्वांची आहे.
कोल्हापुरात खाजगी वाहनांवर बेकायदेशीर शासकीय नेमप्लेट लावणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करत ठाकरे गटाच्या युवा सेनेने याबाबतचं निवेदन DYSP Ajit टिके यांना दिलंय. कोल्हापुरात गेल्या काही महिन्यांपासून खाजगी वाहनांवर Maharashtra शासन, पोलीस, प्रेस, आर्मी यासारखे नेमप्लेट लावून फिरणाऱ्यांचं प्रमाण वाढलंय.
विशेषतः अनेक जण याचा गैरफायदा घेत असून त्यामुळे गुन्हेगारी वाढत आहे, अशी माहिती निवेदनात नमूद करण्यात आली आहे. यावेळी युवा सेना जिल्हाध्यक्ष मंजित माने यांच्यासह युवा सैनिक उपस्थित होते.
आज कोल्हापूर युवा सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ज्या फोर व्हीलरवर किंवा टू व्हीलरवर प्रेस, आर्मी, पोलीस किंवा Maharashtra शासन अशा नेमप्लेट्स असतात, आमची मागणी अशी आहे की नक्की त्या गाडीमध्ये तीच व्यक्ती आहे का? आज बघितलं तर क्राईम वाढला आहे, गुन्हेगारी वाढली आहे. एखाद्या व्यक्तीने क्राईम केला आणि त्या गाडीत जाऊन बसला तर समोर सुरक्षा रक्षकाला देखील आतमध्ये ती व्यक्ती VIP आहे असं वाटतं. आज बघितलं तर सर्वसामान्यावर कारवायांचा बडगा चालू आहे. तर आम्हाला अशी विनंती आहे या माध्यमातून की तुम्ही यांना पण, ही पण शासनाची एक फसवणूक आहे, यांना पण हे कोण तोतया असतील ज्या VIP number plate लावून फिरत असतील त्यांच्यावर कारवाई करावी. IPC section 416 चिटिंगची जी केस आहे त्या माध्यमातून खटला दाखल करावा व सगळ्याच नागरिकांना त्यांनी न्याय द्यावा, ही आज युवासेनेची मागणी आहे.
भाजप सदस्य नोंदणी अभियानांतर्गत भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी भोकरदन तालुक्यातील सोयगाव देवी येथे गावकरी आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांना ऑनलाईन पद्धतीने भाजपा सदस्य नोंदणीबाबत दानवे यांनी मार्गदर्शन केलंय. देशाच्या, राज्याच्या आणि गावाच्या विकासाचे साक्षीदार होण्यासाठी भाजपचे सदस्य व्हा, असं आवाहन देखील दानवे यांनी उपस्थितांना केलं. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, तोपर्यंत पाहत राहा NewsUncut. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात काही उर्वरित महत्त्वाच्या घडामोडी. अमरावती चिखलदरा तालुक्यातील रेह हत्याखेडा या गावात 77 वर्षीय महिलेला अमानुषपणे मारहाण करण्यात आली आहे. या महिलेने अंधश्रद्धा व जादूटोणा केल्याच्या संशयावरून तिला गावात ओढून कुत्र्याचे मलमूत्र पाजून मारहाण केली गेली. या घटनेवेळी सर्व गाव फक्त बघ्याच्या भूमिकेत होता. पीडित महिलेच्या मुलाने व सुनेने 6 जानेवारी रोजी पोलिसात तक्रार दाखल केली असून आरोपीचा तपास अजून लागलेला नाही. पीडित कुटुंबाला न्याय मिळण्यास होत असलेल्या विलंबनाने प्रशासन आणि कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत.
तो मेरी सास अकेली थी घर में, तो अब उठी पेशाब या संडास को, तो उन लोगों ने उसे बांध के रखा, 3-4 बजे से बांध के रखा और सुबह 7-8 बजे गांव बुला लिया। फिर गांव के सारे लोग इकट्ठे हुए। वो लोग इकट्ठे होने के बाद में उसको मिर्ची का धुनी लगाया गया।
फिर उसके बाद में कुत्ते का संडास और आदमी का मुंह वगैरह पिलाकर उसको लोहा गरम करके लोहा का चटका भी दिया। फिर उसके बाद में उन लोगों ने उसका मुंह में काला पोट डालकर उसको कपड़े का गठोड़े बोझा के चप्पल का हार पहनाया और गांव गांव घुमाया और गांव से बाहर निकाल दिया।
कत्तलीसाठी जाणाऱ्या जनावरांनी भरलेले 2 आयशर ट्रक परतूर मार्गे परभणीकडे जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर परतूर पोलिसांनी सापळा रचून या दोन्ही ट्रकवर कारवाई केली आहे. यावेळी आयशर ट्रकमध्ये एकूण 32 जनावरे अवैधरित्या वाहतूक केले जात असल्याचे परतूर पोलिसांना कारवाई दरम्यान आढळून आले. दरम्यान ही जनावरे परभणी येथे कत्तलीसाठी जात असल्याची कबुली आयशर चालकाने दिली असून अधिक तपास परतूर पोलीस करतायत. बीड शहरातील मोरेवाडी परिसरात गणेश चव्हाण या युवकाने गोळीबार करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झालेले नाही, मात्र या घटनेने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. आरोपीचा त्याच्या पत्नीशी कौटुंबिक वाद सुरू असून त्या पार्श्वभूमीवर त्याने सासरच्या मंडळींसमोर गोळीबार केल्याची माहिती मिळते. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन तपास सुरू केलाय.
रोजी अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत माऊलीनगर येथे आरोपी गणेश पंडित चव्हाण वय 24 वर्ष याने एका ठिकाणी फिर्यादी यांच्या घरी फायर केल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच आम्ही आणि आमचे उपविभागीय अधिकारी, आमचे SDPO Shri Chormale साहेब तसेच पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री घोळवे साहेब आम्ही घटनास्थळी रवाना झालो. घटनास्थळी दाखल होताच आम्हाला घटनेची माहिती मिळाली आणि आरोपीची नावासह आम्हाला माहिती मिळाल्याने त्याचं आम्ही लोकेशन घेतलं आणि मान्य पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही 3 पथकं रवाना केली.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, तोपर्यंत पाहत राहा NewsUncut. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात काही उर्वरित महत्त्वाच्या घडामोडी. यवतमाळहून धाराशिवमध्ये आलेल्या वाघाला पकडून सह्याद्री प्रकल्पात सोडण्यासाठी ताडोबातील रेस्क्यू टीमसह वन विभागाचे अधिकारी त्याचा धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवर गेल्या 4 दिवसापासून शोध घेत आहेत. ही शोध मोहीम सुरू असतानाच बार्शी तालुक्यातील उक्कडगाव येथे माळरानावर चरणाऱ्या गुरांच्या कळपावर हल्ला करत वाघाने 4 जनावरांचा फडशा पाडलाय. गाय, 2 वासरं आणि एका रेडकावर हल्ला करत त्यांना वाघाने ठार केलं असून या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण तयार झालंय. रेस्क्यू पथक त्याच्या मागावर असल्याचं कळतंय.
बीड जिल्हा परिषदेने आज स्वच्छता मोहीम राबवत जिल्हा परिषद इमारत परिसरात स्वच्छता केली. यावेळी मोठ्या संख्येने अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. स्वच्छ भारत मिशन तसेच मुख्यमंत्री 100 दिवस स्वच्छता या मोहिमेअंतर्गत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता करण्यात आली. ICC champions trophy 2025 साठी BCCIने रोहित शर्माच्या नेतृत्वाखालील 15 सदस्यीय भारतीय संघ जाहीर केलाय. हाच संघ इंग्लंड विरुद्धच्या वनडे मालिकेत खेळणार आहे. या संघाच्या उपकर्णधारपदी युवा खेळाडू शुभमन गिलची वर्णी लागली आहे. त्याचबरोबर इंग्लंड विरुद्धच्या वनडे मालिकेदरम्यान जसप्रीत बुमराह खेळणार नसल्याने त्याच्या जागी हर्षित राणा हा खेळणार आहे. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.